बाबासाहेबांचा सन्मान बाबा मोदीं एवढं कुणी करू शकत नाही. राजेंद्र प्रसादांचा त्यांनी ही केला म्हणून बाबासाहेबांना विसरणे असं म्हणणंच हे कोतेपणाचं आहे.
खरं तर राष्ट्रीय सेवक संघ आहे, त्यांचा उद्देशच असा आहे की त्यांच्या दृष्टीने फक्त राष्ट्र प्रथम आहे.
नाव बाबासाहेब आंबेडकरांचं घ्यायचं आणि त्याच्या मागून मनुवाद आणायचा, ही त्यांची जी छुपी चाल आहे ती देशविघातक आहे.
लाडकी बहीण सारखी फुकट योजना वापरली जाते. बिहारमध्ये 10-10 हजार दिले जातात, ईव्हीएमचे घोटाळे केले जातात, मोठ्या चोऱ्या पकडल्या जातात.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, मी आता पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक भीमसृष्टी या ठिकाणी आहे.
आज संविधान दिवस. संविधान दिवसाला 75 वर्षे पूर्ण झाली, परंतु महाराष्ट्रात आणि देशात असलेल्या भाजपाच्या सरकारने कुठेही संविधान महोत्सव साजरा केलेला नाही. या दिवसाच्या निमित्ताने खरं तर वर्षभर कार्यक्रम घ्यायला पाहिजे, वर्षभर सोडा, परंतु आज अमृत महोत्सव आहे आणि या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने सुद्धा महाराष्ट्रामध्ये कुठेही ज्या पद्धतीनं कार्यक्रम व्हायला पाहिजे ते झालेले नाही. फक्त 4-2 कार्यकर्ते आम्हीही बाबासाहेबाला मानतो, आम्हीही संविधान मानतो हे दाखवण्यासाठी अभिवादन करायला येत असतात. हे बघूया, या ठिकाणी हे भाजपचे कार्यकर्ते अभिवादन करायला आलेले आहेत. यामध्ये शहराध्यक्ष आहेत आणि माजी खासदारही आहेत.
भारतीय जनता पार्टीचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष काटेसाहेब आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही की आज संविधान दिवस आहे, संविधान दिनाचा तुम्ही बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. पहिल्यांदा संविधान दिनाच्या निमित्तानं काय सांगाल तुम्ही?
आज आपण पाहिलं की संपूर्ण देश हा एक स्वातंत्र्यता, बंधुत्व आणि समता त्या तिन्ही गोष्टीवरती फक्त संविधानामुळे चालू आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान खरं तर आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली हे संपूर्ण देशामध्ये त्याला मान्यता मिळाली आणि 26 जानेवारी 1950 रोजी हे पवित्र संविधान त्याचं संपूर्ण देशामध्ये ते लागू करण्यात आलं. आणि आज तुम्ही पाहिले तर हा संपूर्ण देश हा संविधानामुळे ते चालू आहे आणि संविधानासमोर ठेवूनच भारतातील प्रत्येक नागरिक हा कुठल्याही जातीपातीचा असू द्या, तो संविधानाला मानून खरं तर लोकशाही मार्गाने जाण्यासाठी हे संविधान खूप महत्त्वाचं होतं. आणि असं या पवित्र संविधान दिनाचे आज 75 वर्ष त्यांना पूर्ण झाले. जगाच्या पाठीवरती सगळ्यात लोकशाही मानणारा वर्ग म्हणजे भारत देश आहे आणि ती देणगी द्यायचं काम खरं तर आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी.
सर, आज 75वा संविधानाचा दिवस आहे. राज्यातही आणि केंद्रातही भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीने संविधानाचा जागर करण्यासाठी काय कार्यक्रम राबवले किंवा केंद्रात काय राबवले?
आज तुम्ही पाहिलं असेल की केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीने या लोकशाहीचा जागर करण्यासाठी 75 वर्ष अमृत महोत्सवासाठी आपण प्रत्येक ठिकाणी या उद्देशिकेचं वाचन आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये तिथे कार्यक्रम केला होता. आज या शहरामध्ये किमान 125 ठिकाणी आम्ही संविधान वाचनाचा कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवतो आहे. आज एकता संविधान रॅलीचं पण आयोजन आम्ही बऱ्याच ठिकाणी केलेलं आहे. अशा बऱ्याच प्रकारचे उद्दिष्ट आम्ही डोळ्यासमोर ठेवून असे कार्यक्रम ठेवून खरं तर संविधान लोकांपर्यंत, संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन लोकांपर्यंत गेलं पाहिजे अशा उद्देशाने असे बरेच कार्यक्रम आम्ही केलेले आहेत.
एक शेवटचं की भारतीय जनता पार्टीवरती नेहमी आरोप केला जातो की भारतीय जनता पार्टी RSS प्रणित सरकारमध्ये आहे आणि ते संविधान मानत नाही, काय सांगाल त्याबद्दल?
चुकीच्या गोष्टी आहेत. खरं तर राष्ट्रीय सेवक संघ आहे, त्यांचा उद्देशच असा आहे की त्यांच्या दृष्टीने फक्त राष्ट्रप्रथम आहे आणि जो मूल मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना दिलेला आहे की आपलं सर्वप्रथम राष्ट्र, मग कुठला पक्ष आणि मग व्यक्ती, त्याच प्रकारे खरं तर भारतीय जनता पार्टी आपल्या उद्देशाने पुढे जात आहे. त्यामुळं काही लोक हे फेक निरेटिव्ह पसरवत असतात. खरं तर हा संविधान मार्ग मानणारा भारतीय जनता पार्टी आहे. त्याच उद्देशाने समाजामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा हा आमचा पक्ष आहे.
माजी खासदार अमर साबळे या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेले होते. आपण अमृत महोत्सव साजरा करतोय संविधान दिनाचा. राज्यातही भाजपचं सरकार आहे, केंद्रातही भाजपचं सरकार आहे. या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने भाजपने संविधानाचा जागर करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये कुठले कार्यक्रम घेतलेले?
संविधानाचा जागर हा कायमस्वरूपी चालणारी एक कंटिन्युअस प्रोसेस आहे.
पर्यंत ज्या पद्धतीनं
जेव्हा संविधानाच्या सन्मानार्थ नरेंद्र मोदींनी पार्लमेंटमध्ये 3 दिवसाचं सेशन ठेवलं होतं, जेव्हा ते मुख्यमंत्री होते गुजरातचे, तेव्हा हत्तीच्या अंबारीमध्ये संविधानाची प्रत ठेवून त्यांनी भव्य यात्रा गुजरातमध्ये काढली होती.
संविधान साजरा करत असताना हे कृत्य देशात
आणि आता भारतीय जनता पार्टीच्या देशातील सर्व कार्यालयामध्ये बूथ स्तरापर्यंत संविधानाचा सन्मान झाला पाहिजे या निमित्ताने संपूर्ण देशभर बूथ स्तरावर कार्यकर्त्यांनी संविधानाच्या प्रतीचं पूजन केलेलं आहे.
सावरकर.
आणि संविधानामध्ये आणि संविधानाच्या उद्देशिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा विचार हा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवला पाहिजे या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाची योजनांची रचना केली पाहिजे असं भारतीय जनता पार्टीनं अशा कार्यक्रमाची रचना केलेली आहे.
प्रधानमंत्री मोदीजी यांनी आज राजेंद्र प्रसाद यांची आठवण केलेली आहे, परंतु बाबासाहेबांच्या या संविधान दिनाच्या निमित्ताने त्यांना कुठं आठवण आलेली नाही, काय सांगाल त्याबद्दल?
हा बाबासाहेबांचा सन्मान बाबा मोदीं एवढं कुणी करू शकत नाही. राजेंद्र प्रसादांचा त्यांनी ही केला म्हणून बाबासाहेबांना विसरणे असं म्हणणंच हे कोतेपणाचं आहे.
नाही, पण एक सांगा ना की आज संविधान दिनाच्या निमित्ताने अमृत महोत्सव आहे, साधा दिवस नाहीये. कुठे कुठे कार्यक्रम सुरू आहेत भाजपचे? आणि
अहो, तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही देशभर कार्यक्रमची यंत्रणा तपासायची, कुठे कार्यक्रम चालू आहे, काय आहे. राजेंद्र प्रसादांचं नाव घेतलं म्हणून बाबासाहेब कमी झालेले नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान गेल्या 75 वर्षाच्या काळामध्ये नरेंद्र मोदींनी एवढा भारतामध्ये कोणी केलं नाही, एवढा सन्मान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नरेंद्र मोदींनी आणि त्यांच्या सरकारने केलेला आहे.
भारतीय जनता पार्टीचे लोक, आता तुम्ही माजी खासदार अमर साबळे आणि या शहराचे अध्यक्ष बापू काटे यांनी आम्हीच संविधानाची खरी अंमलबजावणी करतो, आम्हीच संविधानवादी आहोत असं म्हटलेलं आहे. तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
भाजपचे खासदार आम्हीच बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे नेत आहोत आणि संविधानाची कार्यवाही आमच्या इतकी कोणी केलेली नाही अशा पद्धतीचं लोकांची भोलावणी करणारं, फसवणूक करणारं विधान करत आहेत. हे त्यांचं राजकीय बोलणं झालेलं आहे, परंतु जनता काही खुळी नाही आहे. जनता सगळं पाहते आहे की या ठिकाणी नाव बाबासाहेब आंबेडकरांचं घ्यायचं आणि त्याच्या मागून मनुवाद आणायचा, ही त्यांची जी छुपी चाल आहे ती देशविघातक आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं एकाधिकारशाहीच्या दृष्टिकोनातून वाटचाल चालू आहे, हुकुमशाहीकडे त्यांची वाटचाल चालू आहे. ते कोणत्याही पत्रकाराच्या समोर जात नाहीत, ते कोणत्याही पत्रकाराला मुलाखत देत नाहीत, कारण पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी जी समतोल दृष्टी लागते ती त्यांच्याकडे नाही. त्यांना त्यामुळं पत्रकारांच्या पुढं धाडसानं उभं राहण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये नाही. लोकांना फसवून मतं मिळवायची, मतं चोरी करायची. राहुल गांधीने त्यांच्या अनेक ठिकाणी ज्या मतं चोऱ्या झालेल्या आहेत त्या पुढं आणलेल्या आहेत. बिहारमध्ये एवढा जयघोष करतात, यश मिळालेलं आहे, पण त्याच्या मागे हे मतचोरीच आहे, दुसरं काहीही नाही आहे. हे काय त्यांचं सामाजिक काम पाहून म्हणून ते त्या ठिकाणी करत नाहीत. या ठिकाणी राम मंदिर उभारण्यासाठी देशातून कोट्यावधी रुपये तुम्ही निर्माण करू शकता, पण या समाजातला जो शेतकरी आहे, दलित आहे, वंचित आहे, आज ही झोपडीत राहणार आहे, त्याच्यासाठी हे पैसे वापरले असते तर या देशाची गरिबी कितीतरी टक्क्यांनी दूर झाली असती असं मला माहिती आहे. यांच्याकडे धार्मिक दृष्टिकोन आहे, हे धार्मिक सुद्धा नाही आहेत, हे धर्मांध आहेत. जे कालबाह्य झालेल्या गोष्टी आहेत त्याला ते अनुसरण करतात. यांच्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोन पाहिजे, पाय जमिनीवरती पाहिजेत, काहीतरी डोक्यात विचार घेऊन धर्मवेडेपणाने बोलणं आणि संपूर्ण देशाचं नुकसान करणं हे फार चुकीचं आहे.
घटनेची गळचेपी आणि लोकांची सुद्धा गळचेपी की माणसाला बोलूनच द्यायचं नाही अशी अवस्था निर्माण झालेली आहे.
लहान बहीण सुद्धा आपल्या पावलावर पाऊल ठेवून या महिला अत्याचाराविरुद्ध किंवा महिलेला एक बळ मिळावं यासाठी आपण कार्य करता.
आणि दबाव तंत्र वापरलं जात आहे, आंदोलनं मोडून काढली जात आहेत आणि न्याय कुठं राहिलेलाच नाही अशी अवस्था समाजामध्ये निर्माण झालेली आहे.
अनेक वर्षापासून हे कार्य खरं तर आपण करत आहात. त्याच्या लढ्याला या पुढच्या काळामध्ये सुद्धा यश मिळो, या सरकारला जाग येवो.
की जसं की मूळ तत्व जे आहे संविधानामध्ये की शिक्षण हे मूलभूत मिळालं पाहिजे, नोकरी किंवा रोजगार हा मिळाला पाहिजे.
अशा महिला संघटना जेव्हा रस्त्यावर उतरतायत तेव्हा सरकारला सुद्धा लाज वाटली पाहिजे. हा इतक्या वर्ष प्रलंबित असणारा
पण
हे जे समस्या आहेत, ह्या ज्या समस्या आहेत, आता बीजेपीचं सरकार आहे, यापूर्वी काँग्रेसचं सरकार होतं, दोन्ही सरकारमध्ये ह्या समस्या राहिलेल्या आहेत आणि त्या दिवसेंदिवस वाढत आहेत.
हा लढा हा आपण पुढे नेला पाहिजे, अशा घटना त्या ठिकाणी रोखल्या पाहिजे. अशा घटना त्या ठिकाणी रोखण्यासाठी शक्ती कायदा
काय सांगाल त्याबद्दल?
निश्चित जरी कोणतंही सरकार असेल तर आपण समाज आहोत, आपल्याला कष्ट केल्याशिवाय भाकरी मिळणारच नाहीये मुळामध्ये.
तो खऱ्या अर्थाने पुढच्या काळामध्ये आणला पाहिजे. आणि त्या शक्ती कायद्यामध्ये अशा काही कलम पाहिजे. मगाशी मी येता येता दुर्गाताईचं भाषण ऐकत होतो.
पण आता जे नेते आणि जे वरिष्ठ स्वतःला समजतात, आता आपण माझ्यापूर्वी एक दोन मुलाखती मी पण पाहिल्या तुमच्या बरोबर घेतलेलं इथं, तर राजकीय नेते फक्त डांगोरा पिटतायत की आम्ही संविधान रसातळापर्यंत पोहोचवतो, लोकांना कळलं पाहिजे, परंतु त्या पद्धतीने ते राबवणूक करत नाही.
माझे माझे मित्र या शिवसेनेचे विभाग प्रमुख संभाजी शिंदे या ठिकाणी आहेत, त्यांना म्हणत होतो, दुर्गाताई नुसत्या लढत नाहीत, तर दुर्गाताई चांगल्या वक्त्या आहेत, चांगला लढा त्या ठिकाणी देत आहात. मला वाटतं आपलं कार्य या पिंपरी चिंचवडमध्ये पेक्षा आपण महाराष्ट्रावर जास्त वाढवलं पाहिजे.
आज अत्याचार, अनाचार महिलांवर, बालिकांवर या ठिकाणी वाढलेले आहेत.
आपण अनेक ठिकाणी त्या ठिकाणी पाहतोय, मी पिंपरी चिंचवडमध्ये आपलं तर कार्यच आहे, त्यामुळे पुणे शहरात सुद्धा दुर्गा ब्रिगेड संघटनेचे त्या ठिकाणी बॅनर बघत असतो, अनेक कामं बघत असतो.
याचं कारण काय, तर हे सरकार जागरूक नाही आणि लोकांना न्याय देत नाहीये. आज लाडकी बहीण सारखी फुकट योजना वापरली जाते, बिहारमध्ये 10-10 हजार दिले जातात, ईव्हीएमचे घोटाळे केले जातात, मत चोऱ्या पकडल्या जातात आणि या संविधानाचा मूळ अधिकार जो आहे तो आहे पूज्य पवित्र असं मत, आणि मताशिवाय ही आपली संविधान हे राहणारच नाहीये मुळात.
परंतु महिलांना मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं, अनेक जाती समाजातील महिला आपल्या या ठिकाणी बळ देण्यासाठी उपस्थित आहेत. महिलांवर अत्याचार हा कुठल्या जातीचा नाहीये. मागासवर्गीय महिलेवर अत्याचार होतो किंवा मराठा महिलेवर होतो किंवा मुस्लिमवर होतो, हा त्या ठिकाणी प्रकार नाहीये.
आणि लोकशाहीमध्ये सगळ्यात मत महत्वाचं आहे आणि या मताचीच जर चोरी केली जात असेल या देशामध्ये तर मात्र पुढचा आपल्याला येणारा भविष्यकाळ खूप अवघड आहे.
महिलेवर त्या ठिकाणी अत्याचार होतोय हे महत्वाचं आहे. आणि दुर्गाताई त्या ठिकाणी आपण जो पुढचा लढा देणार आहात.
तो आता याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षांनी आणि खासदार अमर साबळेंनी असं म्हटलेलं आहे की आम्हीच खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे विचार पुढे घेऊन जातोय. काय त्यांचं म्हणणं खरं आहे? काय वाटतं तुम्हाला?
नाही, असं नाही की तेच बाबासाहेबांचा विचार पुढे नेतात असं म्हणता येणार नाही.
त्यांना संस्था दिली जातो, पोलीस बंदोबस्त दिला जातो,
ज्या ज्या लोकांना
अशी परिस्थिती होत असताना अशी घटना जर झाली तर 2 ते 3 दिवसामध्ये त्याला एक फाशी असं चौकात दिली पाहिजे.
पुरोगामी विचार समजला, ज्यांना ज्यांना बाबासाहेब समजले
तर या महिलांना
ते ते लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे घेऊन जाण्याचं काम करतात.
भारतीय जनता पार्टी करतात
ते करतील नाही करतील तो भाग वेगळा आहे, पण प्रत्येक जण जो तो विचाराचा आहे तो करणार, तो कुठल्याही पक्षात असू द्या.
आता लाडका आरोपी त्या सरकारने तो लाडक्या बहिणीवरती अन्याय होत आहेत.
ज्याला बाबासाहेब समजतो तो करणार, ज्याला बाबासाहेब नीट स्मरण समजतो तो रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही.
पडलेला आहे.
आम्ही जरी सत्तेत असलो, मी पश्चिम महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे आठवले साहेबांचा,
अरे तुम्हाला जर लाडकी बहीण म्हणू नका, पण आम्ही तुम्ही जर महिलेचं नातं जोडलं, बहिणी सुद्धा
आठवले साहेबांचा कार्यकर्ता आहे. पण ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतील, भाजप सरकाराकडनं ज्या ज्या ठिकाणी काय चुका होतील त्या त्या ठिकाणी आम्ही रस्त्यावरून आंदोलन करतोच.
सरकार
की पश्चिम महाराष्ट्राचे आठवले साहेबांचे कार्यकर्ते आहात.
त्या प्रमाणात राबवलं पाहिजे. खरं खरं तर आपण महिला पुरुष एकत्र करून जे अन्याय अत्याचार होतात, आपण तिथं अन्याय झाला तिथं बसतो.
आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अन्याय अत्याचार होतात, तर आठवले साहेबांनी कुठली भूमिका घेतलेली आहे, पुन्हा पुन्हा कोणत्या कोणत्या अन्याय अत्याचारावर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली किंवा कुठं काय केलं त्यांनी?
आपण जे महिलांची टीम मोठी आणि महिलांची ताकद मोठी असते. 50% आरक्षण झालं का नाही? मी म्हणतो काही दिवसांनी 90% महिला आरक्षण झालं होईल, पण परंतु आपण महिलांनी एकजुटीने राहिलं पाहिजे, एक ताकदीने राहिलं पाहिजे.
ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या त्या ठिकाणी आठवले साहेब त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्यांची विचारपूस केलेली आहे आणि सरकारला समज दिलेली आहे की अन्याय हा वाढता आहे, हा अन्याय दूर झाला पाहिजे, अशा प्रकारचं आठवले साहेबांचं काम चालू आहे.
आज माझ्यावर वेळ येणार आहे, उद्या दुसऱ्यावर वेळ येते, तिसऱ्यावर येते, असं न करता पुन्हा एकदा आमच्या फेरीवाला हॉकर्स महासंघाच्या वतीने, समिती सदस्या वतीने आम्हाला जर तुम्हाला जिथे जिथे मदत लागेल तुम्ही आम्ही हात द्या, आम्ही तुमच्या हक्काला सर्व उपस्थित राहू, थांबतो.
आता तुम्ही सरकारमध्ये आहात, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि केंद्रात पण आहे. आज जर आपण बघितलं तर कुठेही भारतीय जनता पार्टीने भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साजरा केलेला दिसत नाही.
जय भीम.
काय सांगा
जय महाराष्ट्र, जय संविधान.
आता संविधान दिनाचा खऱ्या अर्थाने सुरुवात शासकीय संविधान दिन साजरा झाला पाहिजे.
धन्यवाद दादा. काही विचार मांडलेत आपण या ठिकाणी आणि आपण एक नवीन नाव ठेवलंय त्याला लाडका आरोपी म्हणून यांचा.
कुणी केला? मोदीने त्यावेळेला मागच्या 2-3 वर्षामध्ये सुचवलं आणि त्या प्रकारे चालू आहे. शासकीय लोकांना, शासकीय कर्मचाऱ्यांना आदेश दिला की पंतप्रधानांनी. आता हिंदू मिलचं काम चालू आहे जोराने, तर हे जे सगळं काम आहे ते सरकार करते ना.
त्या भारतीय संविधानाचे अभ्यासक, लाभार्थी म्हणून काय सांगाल?
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.